नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे डब्याकरता झटपट अशी बनणारी फ्लावरची भाजी. त्याच्याकरता घेतला आहे मी फ्लावर, 4-5 पाण्याने धुवून घेतला आहे, लसूण घेतला आहे, जरा जास्तच घ्यायचा, जिरं, हळद, लाल तिखट, कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता मी बनवायला सुरुवात करते. कढई चांगली तापली आहे. आता आपण थोडं तेल घालून फ्लावर चांगलं कलसून घेऊया. आपल्याला फ्लावर 3-4 मिनिट कलसायचं आहे. अशा प्रकारे जर आपण भाजी बनवली तर ती खूप स्वादिष्ट लागते आणि फ्लावरला कच्चापणाही राहत नाही. याच्यात अजून 1 चमचा तेल टाकलं आहे. तेल आपल्याला एकदम नाही टाकायचं, राहून राहूनच टाकायचं आहे. आता फ्लावर आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता कढईत टाकते 2 चमचा तेल, जिरं, मोहरी, बारीक कापलेला लसूण. लसूण आधी परतायचं आहे आपल्याला. लसूण अर्धवट लाल होत आला आहे. आता टाकून घ्यायचा आहे कढीपत्ता, हळद. आता चांगलं परतून घ्यायचं. आता घालते चटणी. चटणी सुरुवातीला नाही घालायची, कारण मग ती जळेल तेलामध्ये आणि भाजीला काळा रंग येईल. तर चांगलं परतलं गेलं आहे सगळं. आता आपण वाफवलेला फ्लावर टाकणार आहे. हे सगळं व्यवस्थित एकजीव होईपर्यंत हलवून घेतलं आहे मी. चवीनुसार मीठ टाकायचं, चांगलं परतायचं. फ्लावरच्या भाजीला जर मीठ जास्त झालं तर भाजीला चव नाही चांगली लागत आणि मीठ जास्त आपल्या शरीराला चांगलं नसतं.
आता वाफ येऊ द्यायची 3-4 मिनिट. बिगर पाण्यामध्ये छान भाजी वाफते आपली. वरून टाकायची कोथिंबीर. कोथिंबीर जरा जास्तच वापरायची. तर भाजी आपली मस्तपैकी शिजलेली आहे. ही भाजी अगदी झटपट होते आणि चवीलाही खूप छान लागते. आम्ही वरण भातासोबत अशी भाजी नेहमी बनवतो. तुम्ही बनवून बघा आणि मला सांगा कशी झाली ते. आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.